रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शहापूरचे तलाठी गणेश सोनवणे आणि कोतवाल नेताजी पाटील लाच घेताना ताब्यात. वारसा नोंद करण्यास गट खुला करण्यासाठी 10,000ची लाच स्वीकारताना शहापूरचा तलाठी आणि कोतवाल हे दोघे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात रंगेहात सापडले. गणेश विष्णुपंत सोनवणे वय 32, राहणार मगदूम कॉलनी जयसिंगपूर असं तलाट्याचं नाव असून नेताजी केशव पाटील वय 45, राहणार म्हसोबा रोड दर्गा गल्ली शहापूर असं त्या कोतवालाचं नाव आहे. ही कारवाई गुरुवारी सायंकाळी स्टेशन रोडवरील गुरुचित्र मंदिर परिसरात करण्यात आली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सुधीर पाटील, कृष्णा पाटील, प्रकाश चौगले सहभागी झाले होते. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईनंतर तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील या दोघांच्याही घराची झाडाझडती घेतल्याचं सांगण्यात आलं. नुकताच इचलकरंजीच्या सहाय्यक तलाठींचा कारनामा उघडकीस आला असताना शहापूर तलाठी लाचेच्या कारवाईत सापडला. त्यामुळे याबाबतची चर्चा सुरू होती. दोघाही संशयितांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणल्यानंतर हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील गावातील बहुतांशी तलाठी आणि संघटनेचे पदाधिकारी पोलीस ठाणे आवारात गर्दी करून उभे होते. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.